राज्याचे नूतन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शाह यांच्या प्रमुख उपस्थितीत व राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने गोपनीयतेची शपथ घेऊन राज्यात महायुतीचे सरकार स्थापन केले सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीने ज्यांनी राज्यात सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन नवा विक्रम केला असे राज्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय नूतन उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा देवगिरी या त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ आणि किसन जाधव यांनी आवर्जून आणलेल्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा व प्रसाद देऊन मन पूर्वक अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या या प्रसंगी अजितदादा यांनी सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांचे आभार मानत आगामी काळात जिल्हाध्यक्ष संतोष पवार प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव कार्याध्यक्ष यांच्यासह शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित काम करा मी आपल्या पाठीशी आहे हवी ती ताकद देऊन सोलापूरच्या विकासाकरता सहकार्य करणार असल्याचे सांगितले या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे ज्येष्ठ नेते दादा चौधरी प्रांतिक सदस्य सदस्य महेश निकंबे बीजेएनटे अध्यक्ष रुपेश भोसले युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादीराजे सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे फुलगप्पा शासन शहर संघटक मालिक कांबळे लखन जाधव आदी उपस्थित ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राइम मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा